नमस्कार. मानिनी खूपच आजारी असते. मानिनी विक्रमादित्यला म्हणत असते, काय चाललंय माझ्या मुलांच्या आयुष्यात? माझ्या पार्थचं नंदिनीजवळ लग्न ठरलं तेव्हा मी खूप खुश होते, पण ते लग्न मोडलं आणि त्याच लग्न मंडपात काव्याला पार्थशी लग्न करावं लागलं. खरं सांगायचं तर नंदिनीची बिचारीची काहीच चूक नव्हती, तिला तर त्या लग्नातून पळवण्यात आलं होतं. पण जीवाने सुद्धा तिच्या डोक्यावरती हात ठेवून तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. मग आता हे सर्व असं काय होऊन बसलंय? मला मान्य आहे त्यांची लग्न त्यांच्या इच्छेविरुद्ध झाली, पण कितीही काही झालं तरी लग्न झालंय ना. लग्न झालंय म्हटल्यावरती घटस्फोटापर्यंत गोष्टी जातातच कशा? तेव्हा विक्रमादित्य बोलतात, मानिनी शांत हो. मुलांच्या आयुष्यात आपण तेवढीच ढवळाढवळ करायची जेवढी आपली गरज असेल. उगाच जास्त ढवळाढवळ केली तर मुलांना असं वाटतं की आई वडील आपल्या प्रत्येक गोष्टीत पडतायत. मानिनी, मुलांना त्यांचे निर्णय घेऊ दे. मुलं आता लहान राहिली नाहीत, ते त्यांचे निर्णय घेण्यासाठी अगदी सक्षम आहेत. तेव्हा लगेच मानिनी बोलते, अहो मी बोलतच नाही की मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करूया. मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची माझीसुद्धा इच्छा नाही, पण काय करणार, मुलांनाच त्यांची जबाबदारी समजत नाही. मुलंच जर का अशी बावळटसारखी वागायला लागली तर मी काय करू, तुम्हीच सांगा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रमादित्य बोलतात, मानिनी मग तुझी काय इच्छा आहे? मी त्यांच्यावरती जबरदस्ती करू का? तुम्ही घटस्फोट घेऊ नका असं त्यांना सांगू का? तुला काय वाटतं, मी त्यांना घटस्फोट घेऊ नका सांगितल्यावरती ते माझं ऐकतील? कदाचित नंदिनी आणि काव्यासुद्धा माझं स्वतःची मनं मारून जीवा आणि पार्थसोबत संसार करतील, पण त्याला काही अर्थ आहे का?
स्वतः.
तूच सांग बघ, तू जे म्हणशील ते मी करायला तयार आहे. तेव्हा लगेच मानिनी बोलते, अहो माझं असं म्हणणंच नाही, पण विक्रम मला सुद्धा माझ्या मुलांची संसार मोडताना नाही बघायची. खरं सांगायचं तर माझ्या मुलांची संसार कधी मोडतील असा विचारसुद्धा मी केला नाही. तेवढ्या तिथे नंदिनी आणि काव्या आलेली असतात. नंदिनी आणि काव्याला बघताच मानिनी बोलते, नंदिनी, काव्या, मला माहिती आहे मी तुमच्याजवळ जर का काही बोलायला गेली तर तुम्हाला कदाचित वाईट वाटेल, पण बाळांनो प्लीज विचार करा, लग्न म्हणजे काही खेळ नाही ग. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई आई तुम्ही शांत व्हा, तुमची काय इच्छा आहे? आम्ही तुमच्या मुलांसोबत संसार करावा ना? आई तुमच्या मनासारखं होईल, पण तुम्हाला काही झालेलं आम्हाला सहन होणार नाही. आई प्लीज स्वतःला सावरा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, नंदिनी माझ्यासाठी तुम्हाला काहीच करायची गरज नाही.
खरं सांगायचं तर मी माझ्या मुलांचा विचार करते, तसंसुद्धा मी तुमचासुद्धा विचार करते. माझ्यासुद्धा तुम्ही मुलीच आहात. मी तुम्हाला कधीच सून म्हणून मानलं नाही, म्हणून तर एवढे हक्काने तुमच्यावरती ओरडते. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, हो ना, तुम्ही एवढे हक्काने आमच्यावरती ओरडताय ना, मग तुम्ही शांत आराम करा आणि तुमच्यासाठी एक सरप्राईज आणलंय आम्ही. आणि तेवढ्यात मानिनी बोलते, कसलं सरप्राईज? तेव्हा लगेच नंदिनी आणि काव्या घटस्फोटाचे पेपर मानिनीला दाखवतात. त्यावेळेला मानिनी बोलते, काव्या, नंदिनी प्लीज मला धक्का देऊ नका, प्लीज या घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या करू नका. तेव्हा लगेच काव्या आणि नंदिनी मानिनीकडे बघून हसतात. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, काय हसताय तुम्ही? अगं एवढा मोठा प्रसंग आहे हा, तुम्हाला नाही कळणार एका आईवरती काय बेतत असेल ते. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई तुम्ही शांत व्हा, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, आम्ही तुम्हाला आता सरप्राईज देणार आहोत. आणि त्या दोघी घटस्फोटाचे पेपर हातात पकडतात आणि टराटरा फाडून टाकतात. तेव्हा मात्र मानिनी त्या दोघींकडे बघतच बसते. तिला खूपच आनंद झालेला असतो. आजारी पडलेली मानिनी एका झटक्यात उठून बसून राहते आणि बोलते, तुम्हाला सांगू शकत नाही, तुम्ही हे केल्यानंतर माझ्या अंगात अगदी असं काही बळ आलंय ना, खरंच माझं रक्त अगदी संचारलंय. काव्या, नंदिनी, मला दुसरं काही नको बाळांनो, मला फक्त तुमचा संसार सुखाचा पाहिजे. काव्या, नंदिनी, तुम्ही हे सुख देऊन खरंच माझं आयुष्य वाढवलं. तेव्हा लगेच मानिनीला नंदिनी बोलते, आई आमच्यासाठी तुमच्याशिवाय जास्त महत्त्वाचं काय? घटस्फोट, घटस्फोट आम्ही नाही देणार, आम्ही आमच्या नात्याला एक संधी देणार, जीवा आणि पार्थला एक संधी देतो. खरं सांगायचं तर पार्थना संधी द्यायची गरजच नाही, इथे काव्याची चूक असणार मला पूर्णपणे खात्री आहे, कारण पार्थ प्रत्येक वेळेला आपलं नातं टिकवण्याचा प्रयत्न करतायत. त्यावेळेला लगेच काव्या मानिनीच्या जवळ बसते आणि मानिनीच्या हाताला हात धरून म्हणते, खरं सांगू का आई, मला खरंच खूपच गिल्टी फील वाटतं. खरं सांगायचं तर तुमच्या हिऱ्याला पारखायला मात्र मी चुकले. पार्थ नेहमीच माझी काळजी घेत असतात, नेहमीच माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून स्वतः मात्र खूपच मेहनत करत असतात, नाही नाही ते माझ्या पाठीकडनं फिरत असतात. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या अगं तू खूप लकी आहेस की तुला पार्थसारखा नवरा मिळालाय, पण तू असं का वागतेस? प्लीज त्यांचं प्रेम ओळख, त्यांचं प्रेम समजून घे, तुला नक्कीच समजेल त्यांचं प्रेम किती आहे तुझ्यावरती.
तेव्हा मात्र काव्या स्वतःशीच बोलते, पार्थचं माझ्यावरती असलेलं प्रेम त्यांच्या डोळ्यात दिसतं, जे मला जीवाच्या डोळ्यात कधीच दिसलं नाही. खरं सांगायचं तर जीवाचं माझ्यावरती प्रेम आहे, मी नाही म्हणतच नाही, पण पार्थ माझ्यावरती जीव तोडून प्रेम करतात. तेवढ्यात पार्थ आणि जीवा तिथे आलेले असतात. त्यावेळेला नंदिनी आणि काव्या जाऊन त्या दोघांनाही मिठी मारतात आणि त्या दोघांना म्हणतात, आम्ही आमच्या नात्याला एक संधी द्यायचा विचार केलाय, तुम्ही नक्कीच या गोष्टीमध्ये प्रयत्न कराल का? तेव्हा मात्र पार्थ बोलतो, काव्या प्लीज. आणि पार्थ काव्याला बाजूला करत म्हणतो, तुम्ही काय बोलताय काव्या, आईला बरं वाटावं म्हणून हे सर्व करायची गरज नाही, स्वतःचा जीव मारून प्लीज हे सर्व बोलू नका. त्यावेळेला काव्या बोलते, पार्थ मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय, पण प्लीज पार्थ प्लीज विचार करा. पार्थ तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. पार्थ मी आहे ना, मी सगळं काही व्यवस्थित करणार, तुम्ही प्लीज स्वतःचा विचार करा. पार्थ मला आपल्या नात्याला एक संधी द्यायची आहे. त्याच वेळेला जीवा नंदिनीला बाजूला करत तिचा हात हातात धरत म्हणतो, नंदिनी मी आपल्या नात्याला एक संधी द्यायला तयार आहे. नंदिनी तुझ्यासारखी मैत्रीण मला कधीच गमवायची नाही. आपल्या नात्यात हळूहळू मैत्री होऊ दे, मग प्रेम तर होईलच. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, अगदी बरोबर, लग्नानंतर होईलच की प्रेम, तुम्ही का विचार करताय? अरे लग्नानंतर घटस्फोट हा पर्यायच असू शकत नाही. तुम्ही बघा तुमच्या नात्यामध्ये कसं प्रेम फुलेल ते. हे ऐकून मानिनी बोलते, आणि मी आहेच की तुमच्यामधला हा दुरावा कायम कमी करण्यासाठी. तेव्हा लगेच पार्थ काव्याला बोलतो, तुम्ही जर का मनापासून प्रयत्न करणार असाल तर मी सुद्धा माझ्याकडून मनापासून प्रयत्न करेन तुम्हाला एक संधी देण्याचा. पण मला नंतर जर का कळलं की तुम्ही आईसाठी हे सर्व करताय तर मात्र काव्या तुम्ही माझ्या मनातून उतराल. त्यावेळेला लगेच काव्या मोठ्याने बोलते, मी माझ्या नंदिनीताईची शपथ घेऊन सांगते, मी अगदी मनापासून हे सर्व करते, पार्थ मला तुम्हाला गमवायचं नाही. तेव्हा जीवा काव्याकडे बघतच बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या पार्थच्या प्रेमात पडली आहे का? खरोखर काव्या पार्थचं प्रेम पुन्हा एकदा मिळवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.